राज ठाकरे हे आमचे चांगले मित्र आहेत, पण महायुतीमध्ये RPI असताना राज ठाकरे यांची काही गरज नसल्याचे वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतल्यावरून मुख्यमंत्री यांनी राज ठाकरे यांची भेट घेणे यात काही चुकीचे नाही, परंतु कधी त्यांनीही यायला पाहिजे असे मत आठवले यांनी व्यक्त केले. आताच आम्हाला सत्तेत वाटा मिळत नाही, जर राज ठाकरे आले तर आम्हाला काय मिळणार असे म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकला.
3-4 महिने, किती महिने झाले? 3-4 महिने होत आलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर या तीन पक्ष आणि RPIचा पक्ष जो आहे, RPIच्या पक्ष आणि पक्षाला घ्यावं. आणि मला असं वाटतं की आमचे राज ठाकरे आमचे चांगले मित्रच आहेत, ते महाराष्ट्रातले अत्यंत नामवंत असे नेते आहेत. त्यांना महायुतीमध्ये घ्यावं अशी काहीतरी चर्चा, अजून काही तशी चर्चा आता नाही, पण त्यांना काय महायुतीमध्ये घेऊन काय फारसा फायदा होणार नाही आहे. त्यामुळं त्यांना महायुतीमध्ये घेऊ नये असं आपलं मत आहे. आणि RPI असताना त्यांची काही आवश्यकता नाही आहे. आणि आम्हाला आत्ताच काही मिळत नाही, पुन्हा ते आल्यानंतर अजिबात काही मिळत नाही. त्यामुळं म्हणजे त्या येण्याचा विषय नाही, पण त्यांचा काय फारसा फायदा आपल्याला होणार नाही आहे. लोकसभेमध्ये काय आम्हाला फारसा फायदा झाला नाही आणि विधानसभेमध्ये तर ते आमच्यासोबत नव्हते. त्यामुळं पुन्हा त्यांना घेण्याचा विचार आणि पुन्हा मला असं वाटतं की राज ठाकरे यांच्या घरी मुख्यमंत्र्यांनी जायला काही हरकत नाही आहे, पण पुन्हा पुन्हा तिकडं जाणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी त्यांना भेटण्यासाठी आलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी काही त्या ठिकाणी जायला पाहिजे असं नाही आहे. त्यामुळं पण ठीक आहे, त्यांची त्या दोस्ती असल्यामुळं ते तिथे गेले असतील, परंतु आपली महायुती अत्यंत समर्थ आणि मजबूत आहे. 237 जागा जिंकणारी आपली जी महायुती आहे, या महायुतीची ताकद महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जातो आहे. आणि आता या पद्धतीनं आम्ही देशाच्या विकासामध्ये आम्ही ॲक्टिव्ह आहोत. या वर्षीचं बजेट जे आपलं आहे 2025-26 भारत सरकारचं.